नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. सध्या गेल्या दीड वर्षापासून मी शेअर मार्केटमध्ये मार्केटिंग करतोय. मोठ्या प्रमाणामध्ये माझे अनुभव या ठिकाणी मी बळकट करायचा प्रयत्न करतोय. अनेक अडथळ्यांची शर्यत मी पार करतोय आणि मी यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनुभव माझे माझ्या शेअर मार्केटमध्ये रुची असणाऱ्या बांधवांना शेअर करण्याच्या विचारात आहे. त्यामुळे मी मराठी मार्केट गुरु नावाचा नवीन चॅनल सुरू करतोय आणि या चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रभर आपल्या नवोदित विद्यार्थ्यांना किंवा विद्यार्थी दशेतल्या मुलांना शेअर मार्केटविषयीचं ज्ञान मिळावं आणि त्यामध्ये त्यांना कमी भांडवलामध्ये चांगलं उत्पन्न कसं काढता येईल, आपला पॉकेट मनी कसा काढता येईल, इथपर्यंतचं मार्गदर्शन आपण सुरुवातीला करणार आहोत. आणि मग जे मोठे जे मुख्य आणि मोठे इन्व्हेस्टर आहेत त्यांनाही आपण वेगवेगळ्या प्रकारचं मार्गदर्शन करणार आहोत. आपल्याकडे जे स्रोत पाव पैशाचे असतात ते कसे इन्व्हेस्ट करावेत आणि शेअर मार्केटमध्ये कसं यशस्वी व्हावं या संदर्भातील माझे अनुभव आणि माझ्या काही सहकाऱ्यांचे अनुभव मी या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडणार आहे. हा चॅनलच मुळात एज्युकेशन पर्पजसाठी आपण सुरू करतो आहोत. यामध्ये कुठल्याही प्रकारचं टिप्स किंवा पैसे घेतले जाणार नाहीत. त्यामुळे आपण या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. ज्यांना शेअर मार्केटमध्ये आवड आहे, ज्यांना शेअर मार्केटमध्ये काहीतरी करिअर करायची इच्छा आहे, अशा लोकांसाठी हा चॅनल काम करणार आहे. आणि दररोज आम्ही कशा पद्धतीने ट्रेडिंग करतो किंवा आम्ही आमचे पोर्टफोलिओ कसे डेव्हलप करतो किंवा नेमको नेमके सध्या यशस्वी असलेले या मार्केटमधले मराठी माणसं कोण आहेत, तर त्यांच्या मुलाखतीही आपण भविष्यामध्ये आपल्या या चॅनलच्या माध्यमातून घेऊ. परंतु सुरुवातीला तरी पॉडकास्ट आपण घेणार नाही. सुरुवातीला महत्त्वाचे जे बेसिक शेअर मार्केटच्या गोष्टी आहेत त्या टेक्निकल अनालिसिस असेल किंवा फंडामेंटल अनालिसिस असेल, एकूणच एखादा ट्रेड कशा पद्धतीने आपण सिलेक्ट करावा या संदर्भातलं ज्ञान असेल, अशा काही सायंटिफिक बाबी आपल्याला शेअर मार्केटच्या बेसिकच्या आपण सुरुवातीला घेणार आहोत आणि नंतर टप्प्याटप्प्याने या चॅनलच्या माध्यमातून आपण मोठी भरारी घेण्याच्या विचारात आहोत. धन्यवाद.